जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, खूप साऱ्या शेतकऱ्यांची आता सध्या तक्रार येत आहे की जो आपला सौर कृषी पंप आहे तो सध्या आपला पहिल्यापेक्षा थोडं कमी पाणी चालत आहे. त्याच्या मागे कारण काय आहे शेतकरी मित्रांनो, तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की सोलर पंप हा पाणी कशामुळे सध्या कमी चालत आहे आणि त्याच्यासाठी काय उपाययोजना करावं लागणार आहे, तर ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ फक्त तुम्ही शेवटपर्यंत बघण्याचा प्रयत्न करा <clears throat> आणि व्हिडिओ तुम्ही जर आपल्या जर चॅनलवर जर तुम्ही जर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, जर तुमचा सौर कृषी पंप जर कमी जर पाणी देत जर असेल तर त्याच्यामागं कारण काय असणार आहे. जर तुमच्या शेतामध्ये जर एखादं झाड असेल आणि झाडाची जर सावली एखाद्या जरी प्लेटवर जर तुमच्या पडत जर असेल तर त्या एका प्लेटमुळे सुद्धा तुमचं सौर कृषी पंपाचं हे पाणी कमी चालणार आहे. त्याच्यानंतर इथं बघू शकता, इथं जे सौर कृषी पंप आहे हा, याच्यावरती खूप धूळ साचलेली आहे शेतकरी मित्रांनो, धुळीचा थर साचलेला आहे. ह्या धुळीच्या थरामुळे सुद्धा तुमचं पाणी हे कमी चालणार आहे. यासाठी काय करायचं आहे, याला धुवून काढायचं आहे शेतकरी मित्रांनो प्लेटा. याच्यावरती काही शेतकरी नुसतं पाणी मारून देतात, पाणी मारल्याने काही होत नाही, ते पाणी मारलं तर तसंच खाली येतं. त्यासाठी काय करायचं आहे, जर तुमच्याकडे जे फरशी पुसण्याचं जे किंवा पाणी लोटण्याचं जे वायपर असतं त्या वायपरने सुद्धा याच्या प्लेट धुवून काढायच्या येतं. आणि त्यासाठी तुम्हाला एक शॅम्पू पुडी तुम्हाला वापरायची आहे. पाण्यामध्ये शॅम्पू काढून याच्यावरती तुम्हाला वायपरने पुसून काढा, किंवा तुमच्याकडे ते वायपर जर नसेल तर तुम्ही एका काठीला एक सुती कापड बांधून एका आपली जी शॅम्पू पुडी असते त्या शॅम्पूच्या पाण्याने त्याला व्यवस्थित धुवून जर काढलं तर तुमच्या पाण्यामध्ये निश्चित फरक होणार आहे. पहिल्यापेक्षा तुमचं पाणी हे जास्त चालणार आहे. तुमच्या 1 रुपयाच्या शॅम्पू पुडीमुळे तुमच्या सोलरचं हे पाणी इथं वाढणार आहे. शेतकरी मित्रांनो, आशा करतो की व्हिडिओमधली तुम्हाला माहिती नक्की आवडली असेल आणि आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया एका अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.